शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या एका व्हिडिओमध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका शेतकरी बांधवाची कमेंट आहे, ती कमेंट घेऊन याच्यावरती व्हिडिओ बनवणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, तुमची सध्या अडचण असेल तर तुम्ही कमेंट करा, जेणेकरून आम्ही तुमचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज खूप महत्त्वाची आणि तुम्हाला लागणारी माहिती आहे, भविष्यात तुम्हाला हे लागू शकते, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवा आणि हो, कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण थेट महावितरणशी कॉन्टॅक्ट करून त्यांच्याशी एक विचारणा करणार आहोत, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि एका शेतकरी बांधवाची कमेंट होती, त्या कमेंटवरती आपण ते त्यांचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी बांधवांनो, जो शेतकरी बांधवाचा जो विषय आहे तो असा आहे की त्यांचे जी सोलार घेतलेली व्यक्ती आहे ती मयत झालेली आहे आणि जो सोलार आहे तो सामायिक क्षेत्रामध्ये आहे आणि त्याची जे प्रोसेस आहे ते वारसदाराच्या नावावरती कसं करावं त्याचा व्हिडिओ आपण या व्हिडिओच्या माध्यमातून, त्याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि आपण थेट माहिती आपण हे MSCBC contact करून संपर्क साधणार आहोत. तर त्यासाठी शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, भविष्यात तुम्हाला ही सुद्धा कामाला येऊ शकतो किंवा याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जे सामायिक सोलार आहे तुम्हाला सेपरेट कसं करायचं त्याचीसुद्धा आपण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर त्यामुळे शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक तर कराच आणि कमेंट तर करा. आणि चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपण थेट MSCBC संपर्क साधणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला MSCBचा टोल फ्री नंबर पण मी सांगतो, जेणेकरून तुम्हाला जर भविष्यात कॉल करायचा असेल तर तुम्ही त्या कॉलवरती तुमचे जे प्रश्न आहेत ते मांडण्याचा प्रयत्न करू शकता. तर मी तुम्हाला टोल फ्री नंबर सांगतो, तुम्ही ते टोल फ्री नंबर नोट करून घ्या, जेणेकरून तुम्हाला जे कॉल करण्यासाठी सोपं होऊन जाईल. तर इथं दोन टोल फ्री नंबर आहेत, त्याच्यामधला जे दोन्ही टोल फ्री लागतात आणि ते 100% लागतात आणि त्याचा रिस्पॉन्स पण खूप लवकर आहे, तर ते आपण पाहूया. तर नंबर आहे 1800 212 3435. ठीक आहे, हा टोल फ्री नंबर आहे. आपण पाहू शकता की हे जे कॉन्टॅक्ट झाल्यापासनं अवघ्या काही 2 मिनिटामध्येच हे जे संपर्क आहे तो MSCBC होतो आणि तिथं आपल्याला पाहिजे ती माहिती भेटते. तर ते 24 तास कॉल चालू असतो, तिथं तुम्हाला संपर्क साधता येतो. तर चला तर थेट आपण MSCBC contact करूया.
महावितरण ग्राहक सेवा केंद्रामध्ये आपले स्वागत आहे. Welcome to Mahavitaran customer care centre. Mahavitaran ग्राहक सेवा केंद्र में आपका स्वागत है.
तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला मी जे संपर्क नंबर आहे तो कमेंटमध्ये पण टाकील आणि तुम्ही मागेल त्याला सोलार कृषी पंप योजनेच्या ज्या पोर्टलवरती जाऊन सुद्धा तुम्ही हे पाहू शकता, इथे नंबर आहेत.
कृपया कॉल चालू ठेवा. आपली माहिती सादर करीत आहोत. Please be on call while we check your record. कृपया कॉल पर बने रहिए. आपकी जानकारी अग्रेषित कर रहे हैं. आता आपण महावितरण मोबाईल ॲपद्वारे वीज बिलांचा भरणा करू शकता.
महावितरणचं बिल सुद्धा तुम्ही इथून भरू शकता.
तसेच वीज सेवांबाबतच्या विविध तक्रारींची नोंदही करू शकता. Mobile app Google Play Store आणि www.mahadiscom.in या संकेतस्थळांवरून डाउनलोड करता येईल.
महावितरणच्या ऑनलाईन वीज बिल भरणा सेवेचा लाभ घ्या. महावितरणच्या www.mahadiscom.in या संकेतस्थळावर आपला ग्राहक क्रमांक टाकून वीज बिलाचा भरणा करू शकता. The service in Marathi, press 1. The service in English, press 5.
तुम्हाला मराठी इंग्रजीसाठी इथं एक बटन दाबण्यासाठी भेटेल, तुम्ही ते सिलेक्ट करू शकता भाषा.
Link किंवा शॉक सारख्या आपत्कालीन सेवेकरिता 1 दाबा. विद्युत पुरवठा खंडित झाला असल्यास 2 दाबा. बिलिंग विषय माहिती किंवा तक्रार नोंदवण्याकरिता 3 दाबा. पेमेंट विषयी माहिती किंवा तक्रार नोंदवण्याकरिता 4 दाबा. नवीन सेवा यांच्या माहितीकरिता 5 दाबा. LED bulb आणि सोलर रूफटॉप विषयीच्या माहितीकरिता आम्ही तुमच्या कॉल ग्राहक प्रतिनिधीकडे स्थानांतरित करेल.
सोलारसाठी तुम्हाला 6 दाबायचे. पाहू शकता एक 2 सेकंदामध्ये कॉल त्यांच्याकडे ट्रान्सफर होतो, रिंग वाजल्या वाजल्या.
पर्यंत कृपया लाईनवर रहा.
नमस्कार महावितरण, मी शुभम, आपली कशा प्रकारे सहायता करू शकतो?
सर, मला एक मदत पाहिजे होती.
हां, बोला सर.
सर, आमचं जे एक सोलार आहे ते सामायिक क्षेत्रामध्ये आहे आणि जे त्याच्यामध्ये ना ते व्यक्ती मयत झाला आहे, तर ते वारसदाराच्या नावावरती सोलार जर करायचं झालं तर त्याची प्रोसेस काय आहे?
ओके, म्हणजे डेथ झालेली आहे, अप्लिकेशन केलेली आहे का?
Yes sir, yes sir. याची नाही सर, फक्त आम्हाला बेसिक माहिती पाहिजे होती की करायचं नेमकं काय, त्याच्यावरती मग आम्ही पुढचं ॲक्शन घेऊ शकतो.
हां, तिथे मग त्यांचं हे लागेल, ॲफिडेविट बनवून घ्यावं लागेल किंवा जे त्यांचं आधी जे पण असेल, त्यांची डेथ झाली असेल तर वारसदार वगैरे जे आहे ते करावं लागेल आधी, म्हणजे त्यांच्या नावाने करावं लागेल, ज्यांच्या नावाने अप्लिकेशन करायचे आहे त्यांच्या नावाने.
ओके, डेथ सर्टिफिकेट. हां. आणि सर हे वारसदार, ओके, आणि जर हे वारसदार जर त्याला नसतील तर आपल्याला त्याला काही करता येतं का? म्हणजे जे मयत व्यक्ती झाली,
नाही, वारसदार ते तर हां हां ओके.
मयत जी व्यक्ती झाली त्याला जर समजा वारसदार आपण अर्ज करताना जर लावलेले नसतील तर त्याच्यासाठी काय प्रोसेस आहे का?
नाही, जसं म्हणजे जो अर्ज करणार आहे त्याच्या नावाने शेतीचं काहीतरी डॉक्युमेंट असायला हवं sir.
हां हां. Okay okay okay.
ठीक आहे, म्हणजे ते करत आहे, ठीक आहे म्हणून.
ओके. ओके. आणि हे जर समजा आपल्याला कुठं MSCB ऑफिसकडं जायचं आहे की कंपनीकडे जायचं आहे?
नाही, ऑनलाईन थ्रू अप्लिकेशन करायची आहे, ठीक आहे.
ओके.
अप्लिकेशन केल्यानंतर ते अप्रुव्हर वगैरे येतील, त्यानंतर ते कंपनी सिलेक्ट करावं लागतं, ते बसवून देणारे असतात ते.
ओके. आणि ॲप्लिकेशन ऑनलाईन म्हटलं तर ते कुठल्या पोर्टलला करावं लागेल? महावितरणलाच करावं लागेल?
हां, ऑफिशियल, हो, ऑफिशियल पोर्टलवरतीच करावं लागेल किंवा मागेल त्याला सौर कृषी पंप जरी योजना टाकला आपण तरी ती वेबसाईट येऊन जाईल.
ओके.
ठीक आहे, तिथून पण करू शकता किंवा महावितरणच्या वेबसाईटवरून जाऊन तिथून पण करू शकता.
आणि सर जे आपण तिथं ॲप्लिकेशन आहे तिथं काय म्हणून करायचं, जे थोडंसं बेसिक सांगाल का? म्हणजे आपण ज्या
हां, जे पण मॅन्डेटरी डिटेल्स आहेत. हां, बोला.
पोर्टलवरती गेलो तर आपल्याला तिथं काही असं लिहायचं आहे का समजा की यांची डेथ झालेली आहे की आम्हाला वारसदाराच्या नावावरती करून द्यावं, असं काही लिहावं लागेल का? का ऑटोमॅटिकली तिथे ऑप्शन दिलेले आहेत?
नाही, तिथे ऑप्शन दिलेले आहे तिथे.
ओके.
ठीक आहे जी, त्या रिगार्डिंग तसं आपण सिलेक्ट करू शकतो.
Okay okay okay. आणि समजा सामायिक क्षेत्रामध्ये जर ती सोलार आहे आणि आपल्याला जर समजा सेपरेटली घ्यायचं असेल तर त्यासाठी काय प्रोसेस आहे?
हां, त्यासाठी मग त्यांचे जे NOC लागतं.
NOC आणि ना हरकत प्रमाणपत्र त्यांचं,
हां, 200, हां, म्हणजे 200 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती NOC घेऊन घ्यावं लागतं त्यांच्याकडून.
म्हणजे जे सामायिक जे आहेत त्याच्यामध्ये, तर त्यांच्याकडून बॉन्डवरती लिहून घ्यायचं की आम्हाला सेपरेटली करण्यासाठी तुमची काही हरकत नाही आहे.
हां, माहीत असेल. हो. हां, ते ना हरकत, तेच NOC, ना हरकत प्रमाणपत्र.
ओके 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 ओके, चालतं सर. हे बेसिक माहितीच मला थोडीशी पाहिजे होती, जेणेकरून मला थोडंसं माहिती होऊन जाईल. आणि सर, हे लिस्टमध्ये सध्या कंपन्या येत नाहीत, कधी आली तर लगेच एक अर्ध्या तासामध्ये त्याचा कोटा संपत आहे, असं काही रिझन आहे की पटकन लगेच संपत आहेत त्या कंपन्या?
नाही, जसं की सध्या तर आता जो त्यांचा जो कोटा आहे तो फुल झालेला आहे, तर नवीन जनरेटसाठी वेळ लागेल त्यामुळे.
ओके ओके, वेळ लागेल. आणि शेतकऱ्यांना सर काय होतं आहे की जे कोटा आहे तो समजा एखादी कंपनी आली तर त्यांना मॅसेज लेट जातो आणि जेव्हा मॅसेज लेट जातो त्यावेळेस ते चेक करतात तेव्हा एकही कंपनी नसते आणि त्यांना ते मॅसेज गेलेला असतो की तुम्ही कंपनी सिलेक्ट करा, पण त्यावेळेस जेव्हा चेक करतात त्यावेळेस ते कोटा संपलेला असतो. तर यासाठी आपल्याला काय करता येईल की जेणेकरून की कंपनी आल्याला आपल्याला डायरेक्टली तिथं निवडता येईल?
तेच म्हणत आहे आपल्याला की सध्या जो आहे पूर्णच कंपन्यांचा कोटा फुल झालेला आहे, नवीन जनरेटसाठी वेळ लागेल सर.
Okay
ठीक आहे.
okay okay sir, okay sir, ठीक आहे सर, एवढीच माहिती पाहिजे होती.
ठीक आहे सर, माहिती पूर्ण झालेली आहे.
Okay sir, okay sir, thank you sir.
ठीक आहे सर, आपला कॉल आभारला ट्रान्सफर होते सर. फॉर के बाद कृपया देऊ शकता. धन्यवाद. मात्र संपर्क केल्याबद्दल आपला शेवट.
Okay sir, thank you sir.
प्रिय ग्राहक, कृपया आपले महावितरणचा सेवा अनुभव 1 ते 5 या स्केलवर रेट करा. आपण असमाधानी असल्यास 1 दाबा. आपण अत्यंत समाधानी असाल तर 5 दाबा. आपल्या अभिप्रायाबद्दल धन्यवाद.
तर शेतकरी बांधवांनो, आपण थेट MSCBशी संपर्क साधला आणि थेट त्यांच्याशी बोलणं केलं की जे मयत व्यक्ती झाले आहेत त्यांचेच वारसदाराचं काय करायचं, पुढं नेमकी प्रोसेस काय करायची याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न केला. आणि जाता जाता त्यांना आपण एक पण प्रश्न विचारला की सोलारचा कोटा संपला, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता आणि सध्या हाच प्रश्न सगळीकडे यूट्यूबला येतोय की आज तारीख फिक्स झाली, उद्या तारीख फिक्स झाली, पण थेट MSCBशी आपण संपर्क साधला आणि त्यांनी काय म्हटलं की गेल्या 2 दिवसामध्ये ती कंपनी पण आली आणि तिचा कोटा पण संपला. आपण हे सांगत असतो वारंवार, पण नव्या कंपन्या येणार काय, तर त्यांनी सांगितलं की थोडा वेळ लागतोय ना. आपण हा पण प्रश्न त्यांच्याशी मांडण्याचा प्रयत्न केला की सर मॅसेज आला तेव्हापासून तो वेळ लेट झालेला असतो आणि शेतकरी बांधवांना तर कळतसुद्धा नाही, तर काय करावे. तर शेतकरी बांधवांनो, आजचा व्हिडिओ तर तुम्हाला समजलाच असेल की कोटा शिल्लक नाही आहे आणि दुसरं म्हणजे मयत व्यक्ती जर असेल तर जी NOC आहे ती कशी घ्यायची आणि ते सोलार सामायिक क्षेत्रामध्ये असेल तर ते कसं करायचे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती आपण देण्याचा प्रयत्न करत असतो. तर चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.